किर्तन हे टाइमपास नाही, मग किर्तन एक पवित्र साधन आहे. मग किर्तन किती पवित्र असावं, किती गोड असावं. कीर्तनकार महाराजांनी तुम्हाला हसवलं जरी गड्या चासकर, कीर्तनकार महाराजांनी तुम्हाला रडवलं जरी तरी त्या हसवण्यातून त्या रडवण्यातून जगाचं कल्याण व्हावं एवढं पवित्र किर्तन असलं पाहिजे. कीर्तनात असं गोड गायन झालं, कीर्तनात असं गोड वादन झालं, त्या गायनातून त्या वादनातून आमच्या कानांची तृप्ती व्हावी असं गोड संगीत आहे आपल्या गावाला. मी तुमच्याशी का जबाबदारीने बोलतो? श्री महाराजही आपल्याशी जबाबदारीने बोलतात. किर्तन चांग किर्तन चांग ओ अंग हरिरूप. महाराज म्हणतात गडे हो, माणसाला जिथं हरिरूप अवस्था प्राप्त होते, जिथं हरिरूप होते तर महाराज म्हणतात ते किर्तन आहे. एवढ्यावर नाही थांबले श्री महाराज.
ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देव ऐसा, भाग्य तरी ऋणी ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देव ऐसा, भाग्य तरी ऋणी,
भाग्य तरी ऋणी.